परभणी मनपा कर्मचाऱ्यांचा जल्लोष जीएसटी अनुदान समिती स्थापनेने उपोषण स्थगित परभणी संघर्ष संपला आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी उपोषणाला बसलेल्या परभणी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाने एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आहे जीएसटी वाढीव अनुदानासंबंधी समिती गठीत करण्याचा निर्णय झाल्यामुळे कर्मचाऱ्यांनी तात्काळ आपले उपोषण मागे घेतले आणि मोठा जल्लोष साजरा केला संघर्ष तात्पुरता थांबला आता विचार होणार मागणी मान्य महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे मुख्य आंदोलन जीएसटीच्या प्रलंबित अनुदानासाठी होते शासनाचा निर्णय कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा विचार करण्यासाठी त्वरित समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह या निर्णयामुळे त्यांच्या मागण्यांवर सकारात्मक विचार होण्याची आशा बळावली आहे परिणामी संघर्ष तात्पुरता थांबला आहे या समितीमध्ये कोणाचा समावेश असेल जीएसटी अनुदानाच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी गठीत करण्यात आलेल्या या समितीमध्ये खालील प्रतिनिधींचा समावेश असणार आहे आयुक्त अयोध्या नगर परिषदेचे अधिकारी महानगरपालिका संघटनेचे प्रतिनिधी या समितीच्या माध्यमातून प्रलंबित जीएसटी अनुदानाचा प्रश्न लवकर मार्गी लागेल आणि कर्मचाऱ्यांचे वेतन व मनपाच्या आर्थिक स्थितीला मोठा आधार मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे परभणी शहर महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी संघटना व स्वच्छता कामगार संघटना पदाधिकाऱ्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी फार संघर्ष केला आणि त्या संघर्षला आम्हाला यश मिळालं आणि याच्यात म्हणजे आमचे सगळे कर्मचारी आमचे सगळे पदाधिकारी भारसागर साहेब के आंधळे साहेब विनय ठाकूर साहेब विशाल उभारे साहेब गोबारे साहेब भु, मोरे साहेब तसेच आमचे ठाकूर साहेब आणि राठोड साहेब आणि साहेब सगळ्यांनी फार मेहनत केली त्या मेहनतचा आम्हाला यश मिळाला आज एक इतिहास घडला की चार तासामध्ये शासनाला एक जिया कळावा लागला आणि तो याचा फार मोठा आहे आपल्यामुळे सात नगरपालिकांचा फायदा झाला मी मा कडून आणि माझ्या प्रत्येक हर एक कर्मचाऱ्याचा मी आभार व्यक्त करतो सगळ्यांनी याच्या साथ दिल्याबद्दल हा याचा आणि अशी विनंती करतो प्रत्येक कर्मचाऱ्याला की अशीच ड्युटी राहू द्या कारण आपल्यावर अन्याय होणार नाही बस इतकं बोलून माझे दोन पंचवीस पासून श्रम आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सर्वच पदाधिकारी ते जिल्हा जे जिल्हा लेवलचे असतील तालुका लेवलचे सर्वच पदाधिकारी आम्ही जे आहेत संघटनेचे पदाधिकारी आणि सर्वात महत्त्वाचा विषय की या ठिकाणी जे आमचे राजेश्वर मोरे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली ठाकूर आहेत यांनी सर्वच आम्हाला सहकार्य केलं आणि त्या एकजुटीच्या बळावर माननीय शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांची आम्ही भेट घेतली आणि त्यांनी आम्हाला भेट दिली तात्काळ त्यांनी मंत्रालयामध्ये फोन करून आम्हाला तात्काळ जे छत्रपती आहेत जे सचिव आहेत त्या सचिवाला तात्काळ यांचा निर्णय जो रखडलेला निर्णय तो तात्काळ मार्गी लागावं आम्ही म्हणलो तर आम्हाला तसं नाही आम्हाला आज आजची आज लेखी पाहिजे लेखीत नाही म्हणजे आज जी आर काढू चार तासाच्या आज साहेबांनी जी आर काढला आणि आम्हाला एक लेखीपत्र दिलं की त्या लेखीपत्रात एकच मुदत दिली फक्त एक महिन्याच्या आत तुमचं पूर्ण दिलं जाईल तेवढंच नाही तर आमच्या आंदोलनामुळे आमच्या एकीच्या जुटमुळे सहा नगरपालिकेचा फायदा झालेला आहे त्याच्यात लातूर आहे उल्हासनगर आहे कल्याण डोंबोली आहे अकोला आहे अशा बऱ्याचशा सहा नगरपालिके आहे म्हणून त्यांचाही फायदा झाला आमच्यामुळं आणि जसं प्रत्येक आंदोलनाला इतिहास घडतो तसाच आमचा इतिहास घडला की महानगरपालिकेच्या अनुदानासाठी जे लढा झाला आहे ते परवणीत उभा राहून सर्वांना वेस मिळालंय पूर्णच महापालिकेला त्याचा फायदा झाला आहे आणि सर्व मी कर्मचाऱ्यांचे अधिकाऱ्यांचे एकजुटीनं आल्याबद्दल एकीचं बळ काय असतंय हे दिसलं त्यांचे सर्वांचे मी आभार मानतो सर्व मीडियाने मी आम्हाला फोकस केलं आणि तुमच्यामुळे आम्हाला न्याय मिळा आम्ही असं जाहीर करतो की आम्ही मीडियाचे पण आभार मानतो यापुढेही असंच आमच्यासोबत राहा जगात जर्मनी भारतात परभणी असा इतिहास घडला हो समाधान कारण की तीन वर्षापासून जो होता की जी आर निघणं ही लय मोठी गोष्ट आहे अशी जी आर निघणं की जी आर माघार शासनाला पलतीत येणार नाही पत्र वेगळं आणि शासनाचा जी आर वेगळा त्यांनी जी आर बी काढलं आणि पत्र झालं तीस दिवसात देण्यात येईल असेल तर त्या जी आरमध्ये मी कंडिशन दिलेली म्हणून आम्ही त्याच्या समाधान आणि हे जर समाधान मिळालं असेल तर सर्व कर्मचाऱ्यांची एकी झाली आणि एकीमुळं आम्हाला एकीच्या बळाने आम्ही पुढं सरसावून आम्हाला हे सालं असं आम्ही जाहीर करतो बिड्याचं बी आम्ही आभार मानतो आणि सर्वांच्या या कर्मचाऱ्याचे मी अभिनंदन करतो या स साथ दिल्या पुढे याही पुढं साथ द्यावा असं मी सर्वांना विनंती करतो